Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE आयोजित बहुजनांचा रेटा या कार्यक्रमात मी सुमय्या आपणा सर्वांचे स्वागत करते. बहुजनांचा रेटा हा कार्यक्रम यासाठी आपण आयोजित केला आहे की तमाम भारतातील बहुजन सैनिक जेव्हा आपल्या समस्यांच्या समाधानासाठी सत्तेतील लोकांकडे जातात व त्यांना याचे समाधान मिळत नाही, त्यावेळी आपण सत्तेतील लोकांना येथे बोलवून त्यांच्याशी सडेतोड मुलाखत घेत असतो. याचप्रमाणे आज आपल्यासमोर प्रस्तुत आहेत, आपल्यासोबत आहेत आपली माहिती देण्यासाठी महेंद्र भारती साहेब. याबरोबरच बाबा भारती यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समेत काम केले आहे. धम्मबोध, बौद्ध संस्कार आणि पाली मराठी शब्दकोश त्यांनी लिहिलेले आहेत. त्यांच्या अनेक सामाजिक कार्याचा गौरव करताना या महेंद्र भारती यांनी अनेक वर्षांपासून ते करत आहेत. त्या सामाजिक काम करणारे महेंद्र भारती यांच्यासोबत आपण बहुजनांचा रेटा या कार्यक्रमात हितगुज करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न आपणास असा आहे की आपला परिचय कसा द्याल, आपल्या कार्याविषयीचा, आपल्या जीवनाविषयीचा परिचय आपण कसा द्याल?
मी पुण्यामध्ये गेली 35 वर्षापासून वास्तव्यास आहे आणि माझी सुरुवात अशोक सर्वांगीण विकास सोसायटी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अशोक शिलवंत यांच्या समेत त्या सोसायटीचा उपाध्यक्ष या पदापासून माझी कार्याला सुरुवात झाली. त्यानंतर प्रकाश रोकडे यांच्या बंधुता प्रतिष्ठानच्या माध्यमातून माझ्या कार्याला परत एक सुरुवात झाली. या दोन्ही संस्थांच्या वतीने मी गेली अनेक वर्षे कामाच्या सुरुवात करून प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक विभागात, प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही परिवर्तन करणं, बौद्ध धर्माचा प्रसार करणं आणि पालीचा लोकांना समजून सांगणं की पाली शिकणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही कार्य करत राहिलो. आणि कालांतराने नंतर मी माझं स्वतः लोक शिक्षक बाबा भारती प्रतिष्ठान हे स्थापन केलं आणि त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी कार्याला सुरुवात केली. आम्ही जवळजवळ 15 ते 20 लोक शिक्षक बाबा भारती प्रतिष्ठानच्या वतीने शिक्षक आणि विद्यार्थी साहित्य संमेलनं घेतली आणि ज्या साहित्यिक आहेत त्या साहित्यिकांसाठीही साहित्य संमेलनं आम्ही जवळजवळ 10 ते 15 प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आम्ही हे कार्यक्रम घ्यायचे नियोजन करत असतो. गेली 15-20 वर्षे याच माध्यमातून प्रत्येक वर्षी 2-3 2-3 संमेलन घेऊन कवी संमेलन घे असं करत विचारवेध संमेलन घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारवेध संमेलन, भगवान गौतम बुद्ध विचारवेध संमेलन, कर्मवीर भाऊराव पाटील विचारवेध संमेलन, भगवान महावीर विचारवेध संमेलन अशा अनेक महापुरुषांच्या नावाने विचारवेध संमेलनं घेतलेली आहेत, विद्यार्थी शिक्षक संमेलनं घेतली. आत्ताच नुकतंच आम्ही एक वर्षापूर्वी बाबा भारती यांच्या जन्मशताब्दीनिमित्त वर्षभर कार्यक्रम करण्याचं नियोजन करत होतो. त्या करत असताना ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस सर यांनी आम्हाला अशी विनंती केली की तुम्ही जे जन्मशताब्दी घेणार आहात तर एकच कार्यक्रम न घेता जर तुम्ही प्रत्येक महिन्याला किंवा असं वर्षभर कार्यक्रम घेतला तर थोडा एक वेगळा पायंडा पडेल की लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा एक मार्ग किंवा जे तुमचा जो ध्येय आहे की पाली भाषा किंवा बाबा भारतींचं कार्य लोकांपर्यंत पोहोचलं तर तुम्हाला ते योग्य पडेल आणि 12 महिने तुम्ही कार्यक्रम घेत राहा. तर त्यांची सूचना आम्ही मान्य करून जून 24पासून आम्ही प्रत्येक महिन्याला एक कार्यक्रम घेत पूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रमाचं नियोजन केलं. आणि ते करत असताना पहिलंच जीवनगौरव सन्मान जर द्यायचं ठरलं तर आम्ही विचार हे करून डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनाच आम्ही पहिला जीवनगौरव सन्मान देऊन पुण्यामध्ये त्यांचा साहित्य परिषदेमध्ये हा कार्यक्रम घेऊन सुरुवात केली. तदनंतर इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे वाळवा तालुका एज्युकेशन सोसायटीचे मानद सचिव ॲडव्होकेट BS Anna Patil यांचा गौरव केला. तदनंतर भारतीचे महासंचालक सुनील वारे यांचाही आम्ही जीवनगौरव देऊन सन्मान केला पुण्यामध्ये. तिसरा हे पुरस्कार आम्ही सांगोला शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके यांचा सन्मान केला तुमच्या सांगोलामध्ये जाऊन. त्यानंतर डॉक्टर अण्णासाहेब डांगे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष त्यांच्या संस्थेत आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे आम्ही त्यांचा सन्मान केला. आणि त्याच्यानंतर जे हिरवे बाजारला, जे हिरवे बाजारचे जनक असे मानलं जातं ते पद्मश्री पोपटराव पवार यांचाही हिरवे बाजारला जाऊन आम्ही तिथं सन्मान केला. त्याच्यानंतर आम्ही जेजुरीला याला जे राजुरी येथे जे विद्याप्रतिष्ठान आहे त्याचे जे अध्यक्ष आहेत प्राचार्य GK Awati त्यांच्या राजुरीमध्ये जाऊन आम्ही त्यांचा सन्मान केला, तिथंही कार्यक्रम घेतला. त्याच्यानंतर आम्ही आपल्या रुपीनगर येथील तळवडे या ठिकाणी सुधाकर भिसे प्राचार्य होते तिथं, ते सुद्धा बहुजनांच्या विद्यार्थी कसे शिकतील, जे झोपडपट्टीतल्या पूर्ण लोकांनी एकत्र येऊन सगळे म्हणजे कंपनीत जे MIDCमध्ये जे लोक काम करतात, आत्ता आपल्याकडं जे गायकवाड सर होते कवी वगैरे, ते म्हणले आम्ही चाकणला का सर्व्हिसला आहे. तर अशा ह्या प्रत्येक कंपनीत जे लोक होते त्यांनी स्वतः स्वतःच्या मुलांसाठी ती संस्था स्थापन केलेली आहे रुपीनगरला. त्या संस्थेचे फाउंडर हे सुरेश भिसे सर, त्यांचाही आम्ही सन्मान केला रुपीनगरला निगडी येथे जाऊन. तदनंतर आपल्या भोसरीचे प्रीतम प्रकाश महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रकाश कुमार पगारिया, ते जैन महासंघाचे महामंत्री आहेत, त्यांच्याही संस्थेत जाऊन त्यांच्याकडं त्यांचाही सन्मान केला, त्याही संस्थेत कार्यक्रम घेतला. असे प्रत्येक महिन्याला एक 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 संस्थेत जाऊन आम्ही हा कार्यक्रम घ्यायचं नियोजन केलं वर्षभर. त्याच्यानंतर आम्ही पिंपरी महाविद्यालयामध्ये पद्मश्री गिरीश प्रभुणे समाजसुधारक आणि आपल्या चापेकर समितीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांची पारध्यांची जी मुलं आहेत त्यांचे 350 ते 400 मुलांची ती संगोपन करून संस्था चालवतात आणि शाळेत त्यांनी चालू केलेली आहे. त्यात 450 विद्यार्थी आहेत, त्यांचं पूर्ण ते हे करतात गिरीश प्रभुणे, त्यांचाही आम्ही सन्मान केला पिंपरी महाविद्यालयामध्ये. त्यानंतर आम्ही जे ज्येष्ठ साहित्यिक सुनील कुमार लवटे यांचाही सन्मान आम्ही गेल्याच महिन्यात 28 तारखेला आष्टा सांगली वाळवा येथे केला. तर दिवसभर आम्ही साहित्य संमेलन नियोजन केलेलं होतं. सकाळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला उद्घाटन सत्र गेलं, नंतर कवी संमेलन घेतलं, नंतर तुमचे पाली मराठीचा परिसंवाद तो घेतला. पाली मराठी परिसंवादामध्ये डॉक्टर दिवा बागुल सर, डॉक्टर सुगंध वाघमारे, प्राध्यापक मनीषा भोसले या त्यांचा परिसंवाद त्यांनी 1-2 तासाचा चालू ठेवला. तदनंतर आम्ही संध्याकाळी निरोप समारंभ असा दिवसभर कार्यक्रम हा केला. 12 महिन्यात एकदम असे कार्यक्रम घेतले. अशा पद्धतीनं आमचं वर्षभर कार्यक्रम नियोजन केलेलं होतं.
सर, आपल्या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा. पुढचा प्रश्न आपल्यासाठी असा आहे की सन्माननीय बाबा भारती यांच्या कार्याविषयी आपण महाराष्ट्रातील जनतेला काय सांगाल?
बाबा भारती यांचं कार्य किंवा त्यांनी जे सुरुवात केली की बौद्ध धर्माचा प्रसार झाला पाहिजे, पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये एकमेव असं व्यक्ती होतं की बाबा भारती हे बौद्ध धर्माचे प्रसारक होते. बौद्ध महासभेचे ते सांगली जिल्ह्याचे अध्यक्षही होते. कोणतेही धर्मगुरू आले, भिक्षू आले की सांगली जिल्ह्यातून जरी आले किंवा महाराष्ट्रातून आले तरी इस्लामपूर द्या त्यांच्या गावी त्यांचा शोध घेऊन तिथे यायचे. त्यांचे जागतिक बौद्ध परिषद असते, त्या परिषदेला सुद्धा त्यांची उपस्थिती असती. त्या परिषदेमुळं पूर्ण जगातील भिक्षू संघाचा त्यांचा संबंध होता. तर ह्या लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून आम्ही ह्या बाबा भारतींच्या कार्याचा नियोजन करत असतो आणि लोकांपर्यंत माहिती व्हावी.
नाही, आणखी एक मला म्हणायचं सर की बाबा भारती हे बाबासाहेबांच्या काळामध्ये त्यांच्या समावेत काम करत होते, त्यावेळेस तुमची काय स्थिती होती?
नाही, मी लहान होतो. आमच्या कुटुंब असं आहे की आम्ही 6 भावंड, आमच्या 3 बहिणी आणि आम्ही 3 भाऊ. आम्ही आमच्या बहिणी पूर्ण मोठ्या, त्याच्यामुळं त्या मोठ्या आणि आमचं एकदम लहानपणी. त्या काळात आम्ही, मला वाटतं आमचा जन्मही झाला नव्हता. 44 साली बाबासाहेबांची आणि बाबा भारतींची भेट झाली. माझा जन्मच 59ला झालेला होता. बाबासाहेब त्याच्या आधीच एक्सपायर झाले. त्यामुळे तो माझी परिस्थिती म्हणजे असं की त्यांना भेटू शकेल किंवा तो पिरियड आम्ही पाहिलाच नाही.
म्हणजे बाबा भारती साहेबांचं एखादं थोडंसं काही घटना बाबासाहेबांच्या निगडीत असलेली काही तुम्हाला सांगता येईल का?
असे नाही मला सांगता येणार. फक्त की त्यांनी त्यांच्या हयातीत बाबासाहेबांच्या जीवनावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवन रहस्य हे पुस्तक लिहिलं वयाच्या 19व्या वर्षी आणि 1944 साली बाबासाहेबांनाच ते स्वतःच त्यांना अर्पण केलं आणि अर्पण पत्रिका त्यांनाच दिली.
वा.
आणि ते पुस्तक जेव्हा हे 44 साली प्रकाशित झालं तेव्हा ते त्याची किंमत होती 4 आणे आणि 1000 प्रती काढून ते लोकांना वाटलं.
सर, आजच्या काळात शिक्षणाचे व्यवहारीकरण झाले असे आपणास वाटते का?
बरोबर आहे तुमचा प्रश्न. व्यवहारीकरण हे बाजारीकरणच आहे शिक्षणाचं. आज सर्वसामान्यांची माणसं तुम्हाला कोणत्याही डिग्रीच्या याला जर प्रवेश घ्यायला गेले तर तिथं पैसे घेतल्याशिवाय डिग्री कोर्सला ॲडमिशन मिळत नाही. तुम्ही फक्त 12वीपर्यंत शिक्षण मोफत घेऊ शकता किंवा पदरचे पैसे थोडेसे घालून खर्च करू शकता, पण डिग्री जायचं असेल तर तिथं डोनेशन दिल्याशिवाय परमिशन किंवा ॲडमिशनच मिळत नाही. आणि हे बाजारीकरण हे झालेलं आहे आणि बाजारीकरण थांबावं यासाठी पण आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे.
कुठेही जाऊ नका, पाहत रहा बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आजच्या विज्ञान युगात इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जगातील ताजा घडामोडी काही क्षणातच सर्वसामान्यापर्यंत पोहोचत आहेत. आपल्या परिसरातील बातम्यांचा अचूक वेध घेण्यासाठी, सर्वसामान्य जनतेच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, दुर्बलांना बळ देण्यासाठी आणि नवोदित लेखक, कवी, विचारवंताचे एक हक्काचे विचारपीठ असावे या हेतूने बहुजन सैनिक या न्यूज चॅनल आयोजित तुझ्या प्रेमापोटी.
आपण महेंद्र भारती साहेब यांच्याशी संवाद साधत आहोत. हा संवाद पुढे तसाच चालू ठेवूया. सर, आपल्यासाठी पुढचा प्रश्न असा आहे की आपण बाबा भारती यांच्या कार्याविषयी आपण कार्य करत आहात, या वर्षभरात आपण काय काय कार्यक्रम घेतले आहेत याविषयी सांगाल?
या वर्षामध्ये, वर्षभरामध्ये जेव्हा आम्ही प्रत्येक महिन्याला कार्यक्रम घेतो, तो कार्यक्रम 3 ते 4 तास चालतो. त्यामध्ये काही कवींना बोलवलं जातं. कवी संमेलनापर्यंत सारखंच ते एक तासभर तरी कवी संमेलन होतं आणि लोकांच्यात परिवर्तन व्हावं यासाठी ज्येष्ठ वक्ते असतात, त्यांना एक तासाचं नियोजन केलेलं असतं. ते त्याच्या लोकांचं परिवर्तन कसं होईल किंवा बाबा भारती यांच्या कार्याची माहिती किंवा त्यांच्याविषयी बोलण्याचे ते नियोजन करतात. अशा पद्धतीने वर्षभर ते असेच कार्यक्रम करीत आलो आम्ही.
सर, पाली भाषेच्या जनजागृतीसाठी आपण भारतीयांना काय काय मार्गदर्शन कराल?
पाली भाषेसाठी, पाली भाषा ही बौद्ध धर्माचं पूर्ण लिखाण जे आहे ते पाली भाषेमध्ये आहे. आणि ह्या पाली भाषेचं महत्त्व असं आहे की पाली भाषा आपल्या लोकांना सकळत नाही. बौद्धाचं जे साहित्य आहे ते पूर्ण पालीमध्ये आहे आणि आपल्या बौद्ध धर्माच्या सर्व विधी ह्या पालीमध्ये आहेत. हे आपणाला मराठीमध्ये समजण्याकरता मराठीत रूपांतर करून पूर्णमय जे विधी आहेत, हे जे बौद्ध संस्कार विधी असं एक पुस्तक तयार केलेलं आहे. आणि हे आम्ही प्रसार करण्यासाठीच त्याचं वर्षभर आम्ही म्हणजे कित्येक वर्ष मी ते वाटप चालू आहे आणि लोकांच्या त्याच्यामुळं पालीचं आणि मराठी हे रूपांतर करून आता लोकांना बऱ्याचसं परिवर्तन व्हायला लागलं की पालीचा अर्थ आता लोकांना कळायला लागले. आपण जर बौद्ध वंदना घेतो पण ते काय आहे हेच लोकांना कळत नाही, पालीमधला अर्थ कळत नाही. त्याच्यामुळं आम्ही तो मराठी त्याचा अर्थ केला आणि त्याची लोकांपर्यंत पोहोचण्याचं नियोजन केलं.
सर, आजच्या भारतीय आरक्षण मुक्त झाला पाहिजे असं आपणास वाटते का?
आरक्षण हे मुक्त झालंच पाहिजे. आरक्षण मुळे जाती जातीमध्ये तेढ निर्माण होत आहेत. जातीयकरण म्हणजे वाढलं चाललेलं आहे आरक्षणाच्या नावाखाली. त्यामुळं आरक्षण हे रद्द झालंच पाहिजे.
कुठेही जाऊ नका, पाहत रहा बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.